मागच्या पत्रकार परिषदेमध्ये उत्तर मध्य मुंबईचे असणारे उमेदवार उज्ज्वल मुंबईवरती हमला जो झाला होता त्या संदर्भातले प्रश्न होते अशी परिस्थिती आहे. त्या याच्यामध्ये आम्ही असताना म्हटलं होतं की I P S अधिकारी हेमंत Karkare, Salaskar आणि कामते यांचा त्या अटॅकमध्ये गोळ्या लागून मृत्यू झाला होता. तेव्हा ह्या गोळ्या कोणाच्या होत्या? कसाब आणि एकी आणि अबू इस्माईल याच्या बंदुकीतल्या होत्या का, त्यांनी वापरलेल्या वेपनमधल्या होत्या का, त्याचा खुलासा ujjwal nikam यांनी करावा असा मी त्यांना विनंती केली होती. ते पार्लमेंटच्या निवडणुकीला उभं आहेत. पार्लमेंटच्या निवडणुकीला उद्या निवडून गेले तर देशाची इमानदारी राखणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून पुन्हा आम्ही असणारा आज ujjwal nikam यांना असणारा विचारतोय की त्यांनी जे आर्ग्यू केलं आणि केस चालवली याच्याबद्दल कोणाचाही दुमत नाही, परंतु ऑर्डरमध्ये पान नंबर पंधराशे बहात्तर paragraph number one two nine one त्याच्यातला असणारा सब पॅराग्राफ फोर हा महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. वाचकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी मी तो पुन्हा या ठिकाणी वाचतोय. एक्यूज नंबर वन म्हणजे Kasab is further convict of offence punishable under section three zero two of Indian Penal Code for having committed murders of Amarchand Narayan Solanki, दुसरा सीताराम मल्लाप्पा साखरे, तिसरा रहमतुल्ला इब्राहिम, चौथा विनोद मदनलाल गुप्ता.